नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. manoj jarange patil यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लोकांचा तात्काळ तपास करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी अखंड मराठा समाज यांच्या वतीने पोलीस स्टेशन आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे यांना निवेदन देण्यात आले आहे. प्रतिलिपीत मुख्यमंत्री व गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री, सचिव महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आळंदी देवाचे येथे मराठा सेवक म्हणून समाजाचे सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी तत्पर असतात, म्हणून त्यांना एकनिष्ठ मराठा सेवक म्हणून कार्य करताना समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी खेड तालुका आळंदी पंचक्रोशीतील समाज बांधव यांना माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती येणे शक्य नाही, म्हणून श्री अरुण कुरे पाटील यांची स्वतः आदरणीय माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मागील वर्षी प्रत्येक तालुक्यात एक मराठा सेवक नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये नेहमीच समाजातील अडचणी संदर्भात चर्चा होतात व त्या सोडवल्याही जातात. प्रत्येक व्यक्ती अडचणीच्या वेळी स्वतः फोन करून जे काही अडचणी आहेत त्या सांगितल्या जातात व नंतर तातडीने मदत केली जाते. म्हणून स्वतः अगोदर होत असेल तिथे काम करून घेण्याचा प्रयत्न करतात व पाठपुरावा करून ते काम मार्गी लावतात. आणि जर जास्तीत जास्त मोठ्या अडचणी आल्या तर ते डायरेक्ट आदरणीय माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून ते काम मार्गी लावण्यासाठी बोलत असतात. अशा वेळी आज दोन तीन दिवसापूर्वी जे काही कट रचला आहे तो अख्खा महाराष्ट्र पाहतो आहे. आमचे मराठा समाज बांधव यांचे श्रद्धास्थान असलेल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत जो काही लोकांनी कट रचून त्यांना जीवे मारण्याची सुपारी दिली, अडीच कोटी रुपयांची, ती पूर्णपणे दूध का दूध और पाणी का पाणी करावे ही मागणी करण्यात आली आहे. अशा लोकांना खंडणी आणि सुपारी देऊन सहकार्य करणारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोकांचा सहभागी आहे, यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे निवेदन अखंड मराठा समाज बांधव आळंदी देवाची यांच्या वतीने आज निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित सर्व मराठा सेवक श्री भागवत शेजोळ, अरुण कुरे पाटील, श्रीकांत काकडे, जयसिंह कदम, बालाजी शिंदे, ज्ञानेश्वर गलबे, सचिन मुळे व अन्य सहकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे व त्या प्रकरणात सखोल चौकशी करून एस आय टी व सी बी आय चौकशी आदेश देऊन त्या कट रचणाऱ्या सर्व आरोपींना व सहकार्य करणाऱ्या खंडणीची लाच देणाऱ्यावर सखोल पुराव्यानिशी सिद्ध झाले पाहिजे अशी अखंड मराठा समाज आळंदी देवाची पुणे जिल्हा व मराठा समाज बांधव महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कडक कारवाई करण्यात यावी असे निवेदन देऊन कळवण्यात आले आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.